हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला रवा आणि पोहे वापरून मस्त असा जाळीदार आणि spongy dosa बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर डोसा बनवण्यासाठी बघा इथं मी एक वाटी पोहे आणि एक वाटी इतका रवा घेतलेला आहे. पहिल्यांदा तर बघा हा जो रवा आहे तो रवा थोडासा मोठा आहे. तुमच्याकडे जर झिरो नंबरचा रवा असेल तर तुम्ही तो वापरा किंवा हा रवा वापरला तरीही चालेल. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा एका बाउलमध्ये मी पोहे काढून घेते. हे पोहे मी छान चाळून घेतलेले आहेत. आता बघा पहिल्यांदा दोन पाण्याने पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि पोहेमधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सगळं पाणी बघा साईडला काढून घ्यायचं. बघू शकताय मी या पद्धतीने पोहे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये चाळून घेतलेला जो रवा आहे तो रवा मी यामध्ये घालते. तर रवा यामध्ये घालून बघा यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्याचसोबत एक वाटी इतकं फ्रेश दही घालतीये. इथे मी पॅकेटवालं दही वापरतीये, तुमच्याकडे जर घरी बनवलेलं दही असेल तर तुम्ही ते दहीसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये मी दही घातले आणि तुमच्याकडे जर बघा दही नसेल तर तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा डोसा खूप छान होतो. यामध्ये मी दही घातलंय आणि थोडं थोडंसं पाणी घालून बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतीये. बघू शकता या पद्धतीने एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं रव्याच्या गुठळ्या व्हायला लागतात. त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालून बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून मी हे जे बॅटर आहे ते असंच साईडला बघा पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून देणार आहे. तर पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता मी यावरचं झाकण काढलंय. आपलं बॅटर बघा छान असं फुललेलं आहे. आता आपल्याला पोहे आणि रवा हा जो आहे तो मिक्सरला छान फिरवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा भिजवलेले पोहे आणि रवा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये बघा अर्धा ग्लास इतकं पाणी घातलंय, त्याचसोबत चवीपुरतं मीठ टाकून याला छान असं फिरवून घेणार आहे. बघू शकताय मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट बॅटर बनून तयार आहे. आता हे बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याचसोबत यामध्ये बघा मी अंदाजे एक चमचा इतका इनो घालतीये. इथं तुम्ही इनोऐवजी बेकिंग सोडा सुद्धा वापरू शकता. मी यामध्ये इनो घालून बघा या इनोवरती थोडंसं पाणी घालतीये. पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अगदी झटपट असं आपलं डोशासाठीचं बॅटर बनून तयार आहे. बॅटर अगदीच पातळ नाही किंवा अगदी घट्ट नाही, अगदी याच कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं. आता आपल्याला याचे गरमागरम डोसे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा इथं गॅसवरती मी नॉनस्टिकचा म्हणजे आपला डोसेचा जो तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे. तव्याला छान असं तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. आता यावरती बघा मी थोडंसं बॅटर घालून घेते. या पद्धतीने बघा माझ्याकडची जी पळी आहे ती छोटी आहे, त्यामुळं बघा मी दोन पळी इतकं बॅटर घातले. बॅटर घालून अगदी हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं, जास्त पातळ असं पसरवायचं नाही, नाहीतर काय होतं तो पेपर डोसा तयार होतो. त्यामुळं काय करायचं, डोसा पसरवून घेताना थोडा स्पंजी झाला पाहिजे या अंदाजाने डोसा पसरवून घ्यायचा. त्यानंतर डोशाच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्याला बघा अगदी हलकंसं तेल सोडून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. बघू शकताय किती मस्त अशी आपल्या डोसेला छान अशी जाळी आलेली आहे. मस्त आपला जाळीदार डोसा बनून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट हा डोसा असाच खायला घेऊ शकता, पण इथं बघा मी दुसऱ्या साईडने सुद्धा डोसा छान भाजून घेते. तुम्ही एक साईडने जरी भाजला तरी सुद्धा डोसा खायला खूप छान लागतो. मस्त असा आपला जाळीदार स्पंजी डोसा बनून तयार आहे. आता याच पद्धतीने बघा मी तुम्हाला आणखी एक डोसा बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने तव्याला मस्त असं तेल लावून घेतलंय. त्यानंतर बघा थोडंसं बॅटर या तव्यावरती सोडायचं, अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. जास्त मोठे मोठे डोसे बनवायची गरज नाही, अगदी तुम्ही छोटे डोसे बनवले तरीही चालतात. बघू शकता बॅटर सोडून घेतलं की लगेच बघा आपल्या जो डोसा आहे त्याला किती छान जाळी सुटायला लागलेली आहे. परत यावरती झाकण ठेवून बघा मी मस्त दोन्ही साईडनी बघा अलटून पलटून घेऊन डोसा छान असा भाजून घेतीये. जर बघा तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा तवा नसेल, तुम्ही नॉर्मल तव्यावरती बनवत असाल किंवा नॉनस्टिकच्या तव्यावरती जरी डोसा बनवत असाल आणि डोसा पलटून घेताना जर बघा तव्याला चिटकत असेल, व्यवस्थित निघत नसेल तर काय करायचं, पहिल्यांदा तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एका सुती कॉटनच्या कपड्याने बघा लगेच पुसून घ्यायचं आणि नंतर तुम्ही यावरती डोसेचं बॅटर ठेवून बघा डोसा पसरवून घेऊ शकता. त्यामुळं काय होतं, डोसा अगदी ल अलगद निघतो बघा, अजिबात तव्याला वगैरे चिटकून बसत नाही. बघू शकताय या पद्धतीने इथं मी एक एक करून सगळे डोसे बनवून घेते. मस्त आपले बघा डोसे गरमागरम तयार झालेले आहेत आणि बघू शकताय किती छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. तर तुम्हाला बघा हा डोसा मी असा दुमडून दाखवते, बघू शकताय अगदी दुमडतीये तरीसुद्धा बघा अजिबात तुटत वगैरे नाही, किती sponge dosa बनून तयार आहे. आणि बघू शकताय जाळीसुद्धा किती मस्त अशी पडलेली आहे डोसेला. तर या डोसेसोबत खाण्यासाठी बघा इथं मी पिवळ्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे, म्हणजे बटाट्याची सुकी भाजी बनवली आहे आणि त्याचसोबत इथं मी टोमॅटो केचप घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत खाण्यासाठी मस्त पुदिन्याची चटणी बनवू शकता किंवा शेंगदाण्याची चट चटणी बनवू शकता किंवा बघा मस्त असे हे डोसे दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खायला खूप छान लागतात. अगदी सकाळच्या गडबडीत बघा नाश्त्याला काय बनवावं सुचत नसेल तर त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही या पद्धतीने गरमागरम डोसे बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बघा या पद्धतीचे डोसे आणि मस्त बटाट्याची भाजी बनवून देऊ शकता. बनवायला अगदी सोपे आहे आणि पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतं. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी बघा झटपट रवा आणि पोहेचा डोसा नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.